नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा जावो अशीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, उद्या आहे सव्वीस मे, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेले आहे वैशाख महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आपल्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पा हे आराध्य दैवत हे मानले जाते. आणि तर पहा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते, हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक म्हणजे शुक्ल पक्षातील आणि दुसरी म्हणजे कृष्ण पक्षातील, अशा दोन चतुर्थी या महिन्यामध्ये येत असतात. तर या चतुर्थीला विनायक चतुर्थी असे म्हटले जाते आणि कृष्ण पक्षातील च चतुर्थी असते तिला संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या वर्षी दोन हजार चोवीस वैशाख मासातील कृष्ण पक्षातील येणाऱ्या चतुर्थीला एकदंत चतुर्थी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी व्रत किंवा उपाय केल्यामुळे अनेक अडचणी ह्या दूर होत असतात असे म्हटले जाते. तसेच पहा, गणपती बाप्पांची आराधना केल्यामुळे आर्थिक गोष्टींपासून मुक्तता मिळण्यास मदत होत असते. पहा, त्याचप्रमाणे आपण या दिवशी जे व्रत करत असतो, हे व्रत किंवा जी ही चतुर्थी जी आहे ती आपण सोडतो. तर पहा, आपण संपूर्ण दिवस हा व्रत केल्यानंतर संध्याकाळी चंद्र निघाल्याच्या नंतर आपण चंद्राची ही पूजा करतो चतुर्थीच्या दिवशी आणि पूजा केल्यानंतर आपण दिव्याने ओवाळतो आणि त्यानंतर जे आहे ते आपण हे चतुर्थीचे जे व्रत असते ते व्रत हे सोडले जाते. पहा, तर ते हे व्रत केल्यामुळे आयुष्यातील जी काही संकटं आहेत, अडीअडचणी आहेत ती लवकरात लवकर दूर होण्यास मदत होते. पहा, आणि संकटांवर मात करण्याची व्यक्तींना एक प्रकारची शक्ती ही मिळत असते. पहा, आणि या त्या व्यक्तींच्या जीवनामध्ये संकटे हे कमी होतात. त्या व्यक्तींना त्यांच्या ज्या इच्छा असतात, ज्या मनोकामना असतात ती पूर्ण होण्यास मदत होत असते. आणि हे जे व्रत आहे ते जर आईने आपल्या मुलांसाठी केले तर त्या व्रताचा फायदा जो आहे तो आपल्या मुलांना होत असतो. पहा, खास करून आपली आई जी आहे हे व्रत आपल्या मुलाबाळांसाठी करत असते. तर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. तर आज आपण हे उपाय पाहणार आहोत. आज आपण मुलांसाठी कुठला उपाय करायचा आहे हा असा मी तुम्हाला एक प्रभावशाली उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुला-मुलींसाठी करायचा आहे. आईने अशा ठिकाणी आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांवरती कुठलेही वाईट संकटे येणार नाहीत, अडीअडचणी त्यांच्या दूर होणार आहेत आणि त्यांची प्रगती होण्यास मदत होणार आहे, त्यांची इच्छापूर्ती होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांसाठी कुठला उपाय करायचा ते एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुला-मुलींसाठी करायचा आहे. आईने अशा ठिकाणी आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांवरती कुठलेही वाईट संकटे, सर्व दोष, अडीअडचणीसुद्धा दूर होण्यास मदत होणार आहे आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यशाची प्राप्ती होण्यास मदत होणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी भरभरून त्यांची प्रगती होणार आहे. असा प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी ही समर्पित असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. पहा, गणपती बाप्पा हे विद्याचे दैवत आहेत, ज्ञानाचे दैवत आहेत, संकटांचा नाश करणारे विघ्नहर्ता आहेत, दुर्जनांचा नाश करणारे देवता मानले जातात. चतुर्थी हे व्रत आपल्या मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे चतुर्थीला आपल्या मुलाबाळांसाठी अनेक उपाय हे केले जातात. या दिवशी मुलांसाठी आपण जे काही उपाय करत असतो त्याचे फळ आपल्याला निश्चित मिळत असते. आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा असे अनेक उपाय सांगितलेले आहेत. त्यातलाच मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. पहा, तुम्हाला ला तुमची जर लहानातील लहान मुले असतील किंवा मोठ्यातील मोठी मुलं असू द्या, त्या सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय तुम्हाला मुलींसाठी सुद्धा करायचा आहे. पहा, तुमची मुले बाहेरगावी शिकायला असतील, हॉस्टेलवरती शिकायला असतील तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, पहा, लहान मुलांना शक शक्यतो लवकर नजरदोष लागतो. त्यांना जर दोष लागलेले असेल आणि ते सतत आजारी पडत असतील, किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील आणि सांगितलेलं ऐकत जर नसतील, तापटपणा करत असतील आणि जे मोठं मोठी मुलं आहेत अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये शिक्षण घेत असतील आणि त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल, त्यांनी जो अभ्यास केलेला आहे किंवा वाचलेला आहे त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा मुलं अभ्यासामध्ये कंटाळा करत असतील, आळस करत करतात, त्यांना चांगले मार्क्स मिळत नाहीत नाहीत अभ्यासात, त्यांची मनापासून मनाप्रमाणे प्रगती जर होत नसेल होत नाही किंवा मोठी मुलं उच्च डिग्री धारण करत असतील आणि स्पर्धा परीक्षांची तयारी जर करत असतील तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे पहा. तर पहा, तुमची मुलं मुली जर लग्नाच्या वयामध्ये आलेले असतील आणि त्यांचे विवाह जुळत नसतील त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी करण्याचा प्रयत्न करायचा आहे पहा. सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम स्नान करायचं आहे आणि स्नान झाल्यानंतर देव्हाऱ्यामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजन करायचं आहे. तसेच बाप्पांना तुम्हाला पंचामृत किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि जर तुम्हाला दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालणं शक्य नसेल तर तुम्ही पाण्याने म्हणजे जल अभिषेकसुद्धा घालू शकता. आणि जे तुम्ही अभिषेक घातल्याच्या नंतर जे तीर्थ तयार होणार आहे ते तीर्थ जे आहे ते तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. जर जर तुम्ही पाण्याने किंवा जलाने अभिषेक घातला तर ते जे तीर्थ होणार आहे ते तुम्हाला तुमच्या पिण्याच्या माठामध्ये किंवा फिल्टरमध्ये टाकलं तरी तुम्हाला ते पाणी चालणार आहे. अभिषेक वगैरे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने अभिषेक घातल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या आवडते फूल, प्रिय फूल, जास्वंदाचे फूल जर असेल तर जास्वंदाचे फूल व्हा. ते जर शक्य नसेल तर तुम्ही लाल कलरचे कुठलेही फूल वाहिलं तरी चालणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये शुद्ध पाणी टाकायचं आहे किंवा तामणामध्ये टाकलं तरी चालेल. त्याच्यामध्ये शुद्ध पाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल फुलांच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे. शक्य असेल तर लाल लालच रंगाच्या पाक फुलांच्या पाकळ्या टाकून घ्या. आणि त्यानंतर चंदन घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लाल कलरचं चंदन असेल तर तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लाल कलरचं चंदन जर नसेल तर तुम्ही कुंकू त्यामध्ये टाकून घ्यायचे पहा. त्यानंतर तुम्हाला थोडंसं गुलाबजल टाकून घ्यायचं आहे, अत्तर टाकून घ्यायचे आहे दोन थेंब. आणि त्यानंतर आपल्याला पहा एक तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. तर पहा, जो दिवा आपण मंदिरामध्ये किंवा देवघरामध्ये लावणार आहोत तो दिवा आपल्याला तुपाचा दिवा लावून लावायचा आहे आणि उपाय करण्यासाठी जो दिवा आपण घेणार आहे तो आपल्याला तेलाचा दिवा तिथे लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि त्याचा गंध बनवायचा आहे पहा, आणि थोड्या अक्षदासुद्धा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना मंदिराच्या जवळ बसवायचं आहे, मुलांना गंध लावायचा आहे आणि त्या गंधावरती तुम्हाला तांदळाचे जे अक्षदा तुम्ही घेतलेले आहेत ते त्यांना लावायच्या आहेत. आणि उपाय करण्यासाठी जो आपण दिवा घेतलेला आहे त्या दिव्याने तुम्हाला तुमच्या मुलांना ओवाळून घ्यायचं आहे आणि ओवाळून झाल्यानंतर तो दिवा आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि जे पाणी ताटामध्ये फुलं, अत्तर, गुलाब वगैरे टाकलेले आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा दिवा जो आहे ते ठेवून घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला लावून झाल्यानंतर आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे पहा. त्यानंतर तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा एक मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, तो म्हणजे वक्रतुंड हुम हा मंत्र हा तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे वक्रतुंडाय हुम हा मंत्र मुलांच्या प्रगतीसाठी तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा, तुम्ही हा मंत्र स्वतः म्हटला तरी चालणार आहे किंवा मुलांना पठण करायला लावलं तरी चालणार आहे. जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करायचं आहे पहा. तर पहा, मुलांचे जर आरोग्य खराब होत असेल, मुलांची प्रगती होत नसेल त्यासाठी अतिशय प्रभावशाली हा उपाय केला जातो पहा. या मंत्राचे पठण देखील केले जाते. आपण गणपती बाप्पांना समोर जो दिवा लावणार होत आहोत तो दिवा तुम्हाला चौमुखी घ्यायचा आहे. नेहमी आपण एकमुखी हा दिवा लावत असतो, पण या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा दिवा लावत असताना आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे पहा. त्यानंतर पहा, तुम्हाला एकमुखी दिवा लावायचा आहे आणि तो तुम्हाला पाण्यामध्ये लावून घ्यायचा आहे. जो आपण एकमुखी दिवा लावणार आहोत तो तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे पहा आणि तो पाण्यामध्ये लावायचा आहे. तर पहा, पुरुषांना आपण जेव्हा ओवाळत असतो तेव्हा तुपाच्या दिव्याने ओवाळलं जात नाही, म्हणून आपल्याला आपल्याला जो उपाय करण्यासाठी दिवा घ्यायचा आहे तो तेलाचाच घ्यायचा आहे आणि त्याच तेलाच्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे पहा. तर पहा, तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दोन दिवे हे लावून घ्यायचे आहेच आहेत, म्हणजे एक बाप्पांसाठी चौमुखी दिवा त्यामध्ये तूप घालून तो लावून घ्यायचा आहे आणि एक तुमचा रेग्युलरचा एकमुखी दिवा, असे तुम्हाला दोन दिवे हे तुम्हाला देवघरामध्ये लावून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे पहा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांचरणी अर्पण करते आणि नंतर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.